कारण आताच थोड्या वेळापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने तत्परतेने या बंदला मनाई केलेली आहे एका गोष्टीच मला बर वाटलं की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकतं हे खरंच कौतुकास्पद आहे मी न्यायालयाकडनं एकाच गोष्टीची अपेक्षा करतो की ज्या तत्परतेने आपण हा निर्णय दिला तशीच तत्परता जे गुन्हे घडत आहेत त्या गुन्ह्यातील आरोपींबद्दल आणि गुन्हेगारांबद्दल दाखवून त्यांना ताबडतोबीने सजा देण्याची सुद्धा तत्परता आपण दाखवावी साहजिकच आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही परंतु कोर्टाचा आदर ठेवावा लागतो या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो काही गोष्टी अशा असतात की सर्वोच्च न्यायालयात जाणं आणि त्याच्यानंतर तिथे सुनावणी होऊन निर्णय मिळणं ह्याच्यातही थोडासा वेळ अवधी हा जाऊ द्यावा लागतो कारण सुनावणी नीट व्हायला पाहिजे ह्या घटना अशा आहेत आणि ह्या बंदचं कारण हे वेगळं होतं सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आताही वेळ नाही आहे कारण सर्वोच्च न्यायालयात जाणार अपील होणार आणि त्याच्यामध्ये जनतेच्या मनातला जो काही उद्रेक आहे संताप आहे तो जर का आणखीन उफाळला तर बस सगळ्यांनाच कठीण होईल आणि म्हणून असं आम्ही ठरवलेलं आहे ज्याप्रमाणे माननीय पवारसाहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत मात्र राज्यभर प्रत्येक गावात प्रत्येक शहरात शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिती बांधून हातात काळे झेंटे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील ठीक आहे बंदला तुम्ही बंद म्हंटल्यात आम्ही तोंडच बंद ठेवतो एकूणच या लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ही गोष्ट आता शिल्लक आहे की नाही मोर्चे संप हरताळ याला सुद्धा बंदी केली आहे का लोकांनी भावना व्यक्त करायच्या नाहीत का याच्यावरती घटना तज्ञाने आपली मतं तत्परतेने मांडली पाहिजेत